दादा चव्हाण याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करा, सकल धनगर समाज व आरपीआयची प्रशासनाकडे मागणी. तहसीलदार सचिन लंगुटे यांच्या विरोधात बोगस अपंग सर्टिफिकेट मिळवल्याचा आरोप करून बदनामी केल्याचा आरोप. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूरचे तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दादा चव्हाण यांच्यावर दिव्यांग अधिनियम दोन हजार सोळा अंतर्गत त्यांच्यावर अपंगत्वावर अपमानकारक टिप्पणी केल्याबद्दल गुन्हा दाखल केलाय. दादा चव्हाण याने वैयक्तिक द्वेषापोटी तहसीलदार सचिन लंगुटे यांच्याविरुद्ध बोगस अपंग सर्टिफिकेट मिळवल्याचा आरोप करून त्यांची बदनामी केल्याने दादा चव्हाण यांच्यावर मागील गुन्ह्याची पार्श्वभूमी तपासून मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी सकल धनगर समाज व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन उपविभागीय दंडाधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी माऊली हळणवर, प्राध्यापक सुभाष मस्के, आरपीआय राज्य उपाध्यक्ष आप्पासाहेब जाधव, आरपीआय प्रदेश संघटन सचिव युवक आघाडी दीपक चंदनशिवे, प्रशांत घोडके, सोमनाथ ढोणे, प्रसाद कोळेकर, अण्णा सलगर, संजय लवटे उपस्थित होते. या देण्यात आलेल्या निवेदनामध्ये सचिन लंगुटे यांना महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेमध्ये आतापर्यंत विक्रीकर निरीक्षक, सहाय्यक गटविकास अधिकारी व तहसीलदार अशा पदावर दिव्यांग कोट्यातून नियुक्त मिळाले आहेत. नियुक्ती मिळाल्यानंतर त्यांनी दोन वेळा ससून हॉस्पिटल पुणे, एक वेळा सांगली मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे मेडिकल बोर्डसमोर वैद्यकीय तपासण्या दिल्या आहेत. तसेच एक वेळ सर जे जे शासकीय रुग्णालय मुंबई येथेही वैद्यकीय तपासणीवर अपंग सर्टिफिकेट फेर तपासणी केले असल्याचे नमूद करण्यात आले आहे. असे असताना दादा चव्हाण या व्यक्तीने वैयक्तिक द्वेषापोटी तहसीलदार सचिन लंगुटे यांच्याविरुद्ध बोगस अपंग सर्टिफिकेट मिळवण्याचा आरोप करून त्यांची बदनामी केली आहे, असा आरोप करण्यात आला आहे. तसेच पंढरपूर तालुक्यामध्ये कोणतेही शासकीय रस्त्याची कामे चालू झाली की कंत्राटदारांविरोधात खोट्या तक्रारी देणे व पंढरपूर तालुक्यातील खडी क्रेशर मालकांवर खोट्या तक्रारी करून दबाव आणला असल्याचा आरोप दादा चव्हाण यांच्यावर करण्यात आला आहे. याचा तपास पोलीस विभागामार्फत करावा. तसेच त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या सर्व गुन्ह्याचा तपास पोलीस विभागामार्फत तात्काळ पूर्ण करून न्यायालयात ठोस पुरावे सादर करून त्याच्यावर मागील काळात दाखल झालेल्या गंभीर गुन्ह्याचा विचार करता त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, अशी मागणी पंढरपूर येथील सकल धनगर समाज व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने उपविभागीय प्रांताधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर यांच्याकडे करण्यात आले आहे.
आज आर पी आयच्या वतीने आणि धनगर समाजाच्या बांधवाच्या वतीने डी वाय एस पीला लेटर देण्यात आले, काय सांगतो?
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि धनगर समाजाच्या संयुक्त विद्यमाने आम्ही डी डेप्युटी साहेबांना पत्र दिलं आहे. दादा चव्हाण हा पहिल्यापासून गुन्हेगारी वृत्तीचा असून त्याच्या प्रतिष्ठा अधिकृत नोंदणी नसताना देखील या पंढरपूर तालुक्यात सातारा कुठं चोरासारखं राहून या ठिकाणी पत्र देऊन पत्रव्यवहार करून अनेक खडी करचलवारे असो, कंत्राटदार असो, चव्हाण कंट्र एवढा मोठा कंत्राटदार त्या त्याच्याकडून सुद्धा अनेक पैसे खंडणी गोळा केलेले आहे. त्या खंडणीच्या किंवा पैशाच्या जोरावर हा निष्कारण ता तालुक्यातल्या अधिकाऱ्याला आणि कंत्राटदाराला, खडी करचलवाल्याला तो त्रास देतो आणि त्याचा मोक्का अंतर्गत गुन्हा अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल असतानासुद्धा त्याचं प्रतिष्ठान ही आर आर आबाच्या नावानं काढलेलं बोगस असून अधिकृत नाही, तर त्याच्यावर ती कारवाई करण्यात यावी. ह्या दृष्टिकोनातून जर ह्या या तहसीलदाराच्या विरोधात त्यानं जी पत्र दिलेलं आहे किंवा त्याला त्यांना दमदाटी देणे अपमानित केलं, त्यांच्या त्यांनीसुद्धा गुन्हा दाखल करायला या त्याचा दाख त्या गुन्ह्याचा दाखल घेऊन त्यांनी गुन्हा दाखल करावा आणि मोक्का अंतर्गत त्याला हद्दी मोक्का लावावा. आणि जर ह्या गोष्टी नाही केल्यात तर दीपावलीच्या वेळेला उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते जी पूजा असती ती पूजा होऊ देणार नाही, असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आणि धनगर समाजाच्या वतीनं मी जाहीर करतो.
अ, काय?
पंढरपूर तालुक्यातील समाजसेवेच्या नावाखाली दादासाहेब चव्हाण नावाचा एक कार्यकर्ता अ, बोगस अ, प्रतिष्ठान अ, स्थापन करून वेगवेगळ्या अधिकारी व अनेक ठेकेदार, अनेक अ, खडी क्रेशरधारक जे अ, जनतेला ला- जनतेच्या लागणाऱ्या व्यवसाय करता व्यावसायिकांना त्रास देण्याचं काम सातत्यानं करत असतो. आ, काल परवा त्यांनी पंढरपूरचे अ, म, अ, कर्तव्यदक्ष तहसीलदार सचिनजी लंगोटे साहेब यांच्यावरती अ, अ, ते अपंग असतानासुद्धा त्यांच्यावरती कायदेशीर अपंग आहेत, त्यांचे सर्व अ, रिपोर्ट अ, आहेत, अ, मेडिकल रिपोर्ट आहेत आणि हे असतानासुद्धा त्यांच्यावरती गलिच्छ भाषा वापरून एका बहुजन समाजातील अधिकाऱ्यावरती अप अधिकाऱ्याला अपमानित केलेला आहे. अशा या स्वतःला समाजसेवक म्हणणाऱ्या अ, एका अ, गु- गुंड प्रवृत्तीच्या अ, मा माणसावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा बहुजन समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन करू असा आम्ही आता निवेदन माननीय पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी अ, यांना दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आता आश्वासित केलेलं आहे की अ, म- आम्ही अशा गुंड प्रवृत्तीच्या अ, लोकांवरती कारवाई करू आणि जर नाही कारवाई केली तर बहुजन समाजाच्या वतीनं आर पी I असेल व इतर सर्व बहुजन संघटनेच्या वतीनं आम्ही पंढरपुरामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. कारण पंढरपूरच्या अ, या पावनभूमीमध्ये अनेक अधिकारी एक स- क- तीन वर्षासाठी काम करण्यासाठी येत असतात, पण सात परंतु सातत्यानं असे काही अ, अ, लोक त्यांना ब्लॅकमेलिंग करून अ, करत असल्याचं दिसून येत आहे. म्हणून आज आम्ही हे पाऊल उचललेलं आहे.